सुरुवातीला बातमी Maharashtra च्या राजकारणाचं नवं चित्र दाखवणारी. राहुल गांधींचा अजेंडा, महाविकास आघाडीच्या नेत्यांची मोट आणि राज ठाकरेंची आक्रमकता या सगळ्याचा मिलाफ आज दिसून आला. मतदार यादीतील घोळ, ईव्हीएमचा मुद्दा आणि या निमित्ताने सातत्याने वादाच्या केंद्रस्थानी येणाऱ्या निवडणूक आयोगाला विरोधकांनी चांगलंच लक्ष्य केलंय. मविआच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये जाऊन निवडणूक अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. यावेळी राज ठाकरेंची आक्रमकता लक्षवेधी ठरली. गेल्या अनेक दिवसांपासून मविआला नवा भिडू मिळणार काय अशी चर्चा सुरू आहे, त्याची झलक आज दिसल्याचं बोललं जात आहे. मतदार यादीतील घोळावर बोट ठेवत त्यांनी आयोगाला अनेक सडेतोड प्रश्न केले. तर विरोधकांशी निवडणूक आयोग पुन्हा एकदा उद्या चर्चा करणार असून उद्या होणाऱ्या बैठकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. तर Raj thackeray आणि Uddhav thackeray यांनी निवडणूक आयोगाला कोणते सवाल केले पाहूया. राज ठाकरेंनी विचारलं, 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घ्यायच्या आहेत, त्यासाठी खरंच सज्ज आहात का? निवडणुकाच लागलेल्या नाहीत तर मतदार नोंदणी बंद का केली असा सवालही राज ठाकरेंनी विचारला. वयाची 18 वर्ष आत्ता पूर्ण करण्याने मतदान का करू नये असाही प्रश्न करण्यात आला. तर निवडणूक याद्यांमध्ये एवढे घोळ आहेत तरी निवडणुकांना सामोरं कसं जात आहे हाही प्रश्न विचारण्यात आलाय. Vvpat शिवाय निवडणुका कशा घेता? मतदान कुणाला जात आहे कळतच नाही, त्यामुळे संभ्रम होणार नाही का असा प्रश्न आता Uddhav ठाकरेंनी विचारलाय. तर देशात आता कुठेच निवडणुका नाहीत तर इतर ठिकाणाहून Vvpat का आणत नाही असाही प्रश्न विचारण्यात आला. दुबार मतदार असेल त्यांना विचारलं जाईल की तुम्ही मतदान कुठे करणार. विरोधकांचे मुद्दे केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवण्यात येतील असंही निवडणूक आयोगाच्या वतीने सांगण्यात आलं. तर निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीनंतर Mva नेत्यांचं काय म्हणणं आहे तेही बघूया.
नेत्यांनी जे प्रश्न मांडले त्याच्यावरती अधिक माहिती घेण्यासाठी, विचार करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ हवाय. चर्चा अपूर्ण आहे. उद्या पुन्हा एकदा एकत्र भेटण्यासाठी, म्हणजे दोन्ही आयोग, राज्य आणि केंद्र हे एकत्रित या शिष्टमंडळाला भेटणार आहेत. म्हणजे चर्चा किती गांभीर्यानं झाली, खोलवर झाली आपल्याला कळलं असेल.
या निवडणूक Maharashtra च्या निवडणूक याद्या या पूर्णपणाने दुरुस्त व्हाव्यात, त्याचं डुप्लिकेशन जावं, चुकीच्या पद्धतीनं घुसडण्यात आलेली नावं काढण्यात यावीत, यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
दुबार नाव ही सगळ्यात भयानक आणि धक्कादायक उत्तर त्यांनी दिलं. एका बाजूला बिहारमध्ये SIR करतात ते, आणि इथं त्यांनी असं म्हटलं की दुबार नाव नोंदवण्यानंतर मला डिलीट करण्याचा अधिकार नाही. मग काय करणार तुम्ही? दोन्ही ठिकाणी करणार का? नाही म्हणे मग आम्ही त्या मतदाराला विचारू की तुला कुठे मतदान करायचंय. डिलीट का नाही करणार? डिलीट नाही करणार. सगळ्यात धक्कादायक आहे. वोट चोरी जी आहे ना तिथून इथून सुरुवात आहे.
तर निवडणूक आयोगाने नेमकं काय म्हटलंय ते पाहूया.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदार यादीत बदल करणं राज्य निवडणूक आयोगाच्या कक्षेत येत नाही. केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीला तयार केलेली मतदार यादी जशीच्या तशी वापरली जाते असं राज्य निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आले. त्यानुसार 1 जुलै 2025 या तारखेला अस्तित्वात असलेल्या याद्या आगामी निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहेत. प्रभागनिहाय याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या यादीप्रमाणे नावं आणि पत्ते कायम ठेवले जातात. तर मतदार याद्यांचं विभाजन करताना होणाऱ्या चुका, प्रभाग बदलणं, नाव वगळलं जाणं याबाबत मतदार हरकती दाखल करू शकतात असं निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलं.